नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत जयश्री सूरज रेसिपी. आता आपण बनवणार ज्वारीची भाकरी. तुम्हाला मी दाखवणार आहे साध्या सोप्या पद्धतीत ज्वारीची भाकरी कशी बनवायची. नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण एकदम छानपैकी मऊ लुसलुसीत अशी ज्वारीची भाकरी, त्याच्यासाठी मी एकदम सुरुवातीपासून तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. ज्वारी घेतली 1 किलो, त्यामध्ये एक वाटी आपण आता गहू टाकूया. नवीन ट्रिक वापरून मी तुम्हाला दाखवतो कशी बनवायची. त्याच्याने ज्वारी भाकर तुटत सुद्धा नाही आणि एकदम छान छान होते आणि एकदम मऊसूत होते भाकरी. आता आपण गिरणीतून पीठ असं दळून आणलेलं आहे, बघू शकता. थोडंसं जाडसर पद्धतीत दळून घ्यायचं आहे ते. थोडंसं जाडसर पीठ दळल्याने त्यामुळे भाकर अशी रवेदार छान चुरल्यानंतर छान लागते. रशामध्ये आपण छोटे छोटे 2 भाकरी बनवून दाखवणार आहे मी सध्याच तुम्हाला. एकदम छान पद्धतीत माझी एकदम साधी सोपी पद्धत आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. जसं पीठ भिजवायला लागेल तशा पद्धतीत थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्ती पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे पाणी. बघू शकता अशा पद्धतीने पाणी थोडं थोडं टाकून छान असं पीठ 5-10 मिनिटं असे छान मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे भिजवून. मी एका हाताने बनवतो त्याच्याने मला तुम्हाला दाखवता येत नाही आहे. एकदम छान पद्धतीने अशी व्यवस्थित त्याचा असा गोळा करायचा आहे. तुम्ही गव्हाचं पीठ, गहू जर नाही टाकले ना त्यामध्ये तर एकदम अशी भाकर तुटते, त्यामुळे भाकरीला बाइंडिंग येत नाही आणि एकदम अशी मऊ होत नाही. आता बघू शकता तुम्ही अशी आपली भाकर एकदम छान पीठ एकदम हे झाले, एकदम चिकट झाले थोडंसं, भाकर पण येते. एकदम छोटीशी बनवणार आहे. असे 2 पोळी करून घ्यायची आहे. त्याच्यातून खाली पण थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरती थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. मी एकाच हाताने बनवते त्याच्यामुळे तुम्हाला मी अशाच पद्धतीने दाखवते. छोटी बनवली ना, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. पटकन होते आणि भाजायला पण सोपी जाते छोटी बनवली. मी तुम्हाला सध्या छोटी दाखवते बनवून. तुम्ही नवीन असाल तर पहिले सुरुवातीला छोटीच भाकरी बनवा, खूप मोठी भाकर बनवली तर तुटू शकते. गहू टाकल्याने भाकर अशी कडी तुटत नाही त्याच्याने. माझी ही नवीन पद्धत आहे एकदम छान, तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला पण खूप आवडेल. अशी मागचा आपला तळवा असतो त्यामुळे त्याने आपण अशी जोर देऊन थोडीशी थापायची आहे.
आपला तवा पण एकदम छान तापला आहे. आता भाकर झाली आहे छोटीशी. आता आपण अशी खालची बाजू तव्यावर टाकताना उलटी करून घ्यायची आहे. वरची बाजू खालची बाजू वरती आली पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने टाकायची. त्यावर आता आपण असं थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि भाकर टाकल्या टाकल्याच पाणी लावायचं आहे, नाही तर भाकर गरम झाल्यानंतर पाणी लावता नाही येत. भाकर टाकली की लगेच पाणी लावून घ्यायचं आहे. आता ते पाणी सुकलं की उलटं भाकर उलटी करून घ्यायची आहे. पाणी सुकूस तरच भाकर ठेवायची. पाणी सुकलं की लगेच उलटी करून घ्यायची आहे. उलटी झाल्यानंतर 5-10 मिनिटात खालचा भाग भाजून आहे. थोडासा क्रिस्पी होऊस तर थोडंसं तोपर्यंत आपण आता दुसरी भाकर पण थापून घेऊया. दुसरी भाकर पण त्याच पद्धतीने अशी थापून घ्यायची आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. अशा पद्धतीने दुसरी भाकर पण अशी छान थापून घेतली आहे. एका हाताने व्हिडिओ काढणं शक्य नाही आहे, म्हणून प्लीज व्हिडिओ बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बघू शकता आता अशा पद्धतीने दुसरी भाकरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघू शकता अशा पद्धतीने एकदम छान क्रिस्पी होते. बघू शकता खालची भाकर पण पाणी
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow.
आणि भाकर आता पाणी सुकलं आहे आपलं, आपण आता आपण उलटी करून घेऊया. 5-10 मिनिटं आता खालचा गॅस मोठा करायचा आहे. gas एकदम मोठा केल्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस छान क्रिस्पी टेस्टी होते.
Moving with the motion, following the light that sets me free.
सबस्क्राईब करा. बघू शकता अशा पद्धतीने छान छोटीशी भाकर अशी छान क्रिस्पी होते. थोडासा.